नमस्कार दोस्तानो, तुमचं कसं चाललंय सांगा बरं मला कमेंटमध्ये. आमच्या तर बघा हे घरात सारखं दररोज दररोज काय ना काय आहे. आता बघा दवाखान्यातनं चाललोय बघा.
अरे दवाखाना दवाखाना म्हणतोय.
काल परवा दिवशी सलाईन लावली त्या.
अरे माझा हात माझा हात दुखा लागला म्हणून स्वांग केलं बायकडून, काय सांगतोय लागा?
आला का दोन दिवस झाला आता सलाईन लावून आणली त्या.
अरे मी हात दुखा लागला म्हणलं का हिनं स्वांग होऊन बसली.
आता तिसरी बिला
मला एवढं कळ नाही नाटक हिची.
काय करायचं ग
ठणठणीत बोलत होती की काय नाटकं लावली लागा तुम्ही.
कसं प-
तुमची नाटकं सगळी ओळखून बसायला लागलो रे मी.
आजारी पडलं माणूस हे काय सुचत नाही, नुसतं डोक्याला टेन्शन येते माझ्या.
आणि तू पिन लगा ग बसून अविश्वासघात करणार तू माणूस आहेस लगा.
लगा आता तो बा मला आता जनावराची चित्राब लय म्हणजे बघायला लागते बाबा, असं कसं करतो?
लागला सांगायला
कारण का आजारी माणसाची काळजी घेणं काम आहे रे आपलं.
तर
मग सगळ्याच आजाराला बघत जावा की भाऊजी. काल गुड्डी होती, दिदी होती आजारी, नेली का दवाखान्यात तुम्ही?
अगं मग तात्यांनी नेले की काय करायचं, लय अवघड काम झालंय.
मग सतरा जणांना तेच हेलपाट घालायचं का? बघायचं मग दारीच बघायची, मग आपलं आपलं का बरं तसं करता?
आता एकटं गाडीत बसायला पाहिजे.
दादा घरी तळाप तिनं आपलं तुपलं वळाप तसं करायला लागला तुम्ही.
अगं सगळी तर आपली गाडी बसायला पाहिजे ती.
नाही मग पोरं न्यायची तुम्ही का बायको तुमच्याच गाडीवर तेवढं यायचंय दवाखान्यात?
अगं
अरे पर इतकी ते आजार कुठे गेलता?
बापू बी घेऊन गेलते, बापू नेत नव्हती काय?
माझ माझा हात मुद्दाम चांगलं दोन तीन भाकरी खाल्ली ना अचानक पुन्हा म्हणते ही झालं. मला एवढं कळ नाही तुमची नाटकं.
अरे डॉक्टरनं आता तिला आठ दिवस विश्रांतीचा सल्ला दिलाय.
गप्प ए गप्प सोंगाड्या, तू पिन लागा बायकोवरता सोंगाडायचं
काय काय माझं तर डोकं चाललं बघ,
तुझं डोक्यात भर मीठ सोंगाडायला का?
खोकं झाले आता माझं डोकं सुद्धा खोकं झालंय.
मी लागा भाव चांगला आहे, भाव चांगला आहे म्हणून तू भाव पाकच माझ्यावर लागला हे करायला.
काय करायचं आता?
तेव्हा बोललं नाही.
आठ दिवस विश्रांतीचा सल्ला डॉक्टरनं सांगितलाय. काय सुद्धा काम करायचं नाही म्हणून सांगितलंय आणि बोलाय सुद्धा नाही म्हणून सांगितलंय.
आठ काय बा अरे बाजरी बाजरी होस तर उठूच नको म्हणाव. बाजरी भ्यान तर आजारी स्वांग केलं मला कळ नाही तुमचं.
आता तीन ते चार दिवसात आपली बाजरी काढा येते बघा. आपण आता घरातल्या माणसाचा हातच लागणार नाही असं दिसतंय. आता आठ दिवस विश्रांती म्हणलो,
अरे तू अरे तुझ्या बिना अंगात लय नखरा आहे.
आता कशाचा माझ्या अंगात करायला का? प्रत्येकानं काळजी घेतली पाहिजे. नाही काळजी घेणार तर माणसाची किंमत कळणार का आपण आपल्याला? बघा ही बाजरी बघा मित्रांनो, बाजरी चांगली आली. आता चार दिवसात बाजरी काढा येते. आता काढा आलीच म्हणा, पण मागच्या ही फुट्या राहिली त्या का ती जर अजून काढायला आली त्या, म्हणून म्हटलं चार दिवस थांबावं. चार दिवसात ही पेशंट बरा होतो का बघायला लागेल. ही पेशंट बरा झाला ना मग चार चौघजण आम्ही बाजरीचा धुरळाच करणार आहोत.
हाड हाड
बाजरी काय चौघ जर भिडलो बाजरी काढायला एका दिवसात बाजरी काढणार आपण.
हाड.
तेव्हा बाजरी होईल का नाही काय माहित नाही, पण
नाही बाजरी होणार की शंभर टक्के. पावसा पाण्याचा आता गणपती बसणार आहे तर त्या पावसा पाण्याचा अजून बाजरी पावसात गावते का ही कोड पडली अजून. लय डोक्याला एक ताप आहे का, लय डोक्याला ताप आहे.
अख्ख्या गा- अख्ख्या गावात सुद्धा ताप झाला रे.
अगं उठ की जेवण तर करायला, अगं जेवण तर कर की. काय बघा, जेवण केल्याशिवाय अंगात सशक्तपणा येत नाही, अशक्तपणा आलाय. काय करायचं? पण आता ही झोपून असं बरं होतंय का? उठ उठ लवकर दोन घास खा, दवाखान्यात जायचं अजून सलाईन लावायची. काय करायचं, चक्कर येते ना, जेवण कमी असल्यामुळे चक्कर येते.
काय नाही, तू आता नारड्याला फास घे. तो टकोर खाल्ले, बायको मी तो टकोर खाल्ले, माझ्यापाशी ते उळू नकोस.
काय करायचं, मी काही युवा तुम्ही लागा भावा, घरातली माणसं आजारी पडल्यानंतर दुःख लय बेकार असते राव, पण आपल्याला भाकरी मिळाली नाही त्या, असं अवघड होईल. काय करायचं, बाजरीला तर आता माणसं बघावं लागणार आहे ती. लवकरात लवकर बाजरी काढून घेतली पाहिजे. एकदा पुढं बाजरी गेली की सगळा घोळच आहे बघा. काय करायचं, अजून जनावर चित्रा पाहिजे, जनावराला बघा आज सकाळी वैरण टाकली. काय करायचं म्हणलं दवाखान्यात नाही जाऊन येऊस तर उशीर होतोय, तवर काय करायचं. अरे झालं का नाही तुझं भावा जेवण बिवण? भावाचं अजून जेवण झालं नाही बघा, जेवतोयच भाऊ अजून. काय करायचं, लेकर एक आजारी पडलीत बघा, आता त्यांचं झाली काल टोचून आणले निलेश भाऊनं, ती झाली ती बरी बघा आता. पण काय करायचं, दररोजचा हे एक कुटाणाच आहे बघा. जीवन हे फुलपाखरासारखं आहे, पण काय करायचं, जीवन नकोच झाले बघा. हे दररोज गुराण आहेच बघा, कारण चालूच आहे. जनावरं जित्रा ब पाऊस पाणी सगळं म्हणजे सगळं बघावं लागतंय. सगळं बघितलं तर आहे ना तर काय हो प्रपंचात.
माणसाचं शरीर चांगलं असलं तर सगळं चांगलं आहे, शरीर चांगलं नसेल तर काय सुद्धा फायदा नाही. एखाद्या गाडीचा नट जरी पडला तर ते गाडीचा नट दुरुस्त करता येतो, बदलता येतो, पण माणसाचं शरीर एकदा जर बाद झालं तर त्याला वर जाण्याशिवाय पर्याय नाही. पुन्हा दवाखान्यात किती पैसा घालवा, पैसा घालवून ती बरा होईल, पण त्याच्या मनाच्या वेदना लवकर बऱ्या होत नाहीत. मन कसं आहे, ह्या मन मनात सारखं सतत विचार हे करणं सुद्धा चांगलं नाही, कारण का विचार अतिविचारसुद्धा आपल्याला धोका देतो. अगं उठ की, अगं तांबे बघ पाणी चार दोन सफरचंद तर खा.
खाल्ले मग अर्ध सफरचंद.
अगं पुन्हा अजून लय पैसे जातील, अवघड झालंय. डॉक्टरने विश्रांती सल्ला दिलाय, पण जेवण खाऊन गोळ्या गिळून सल्ला दिलाय. का बाजरी काढायला आली म्हणून सॉंग बिंग झालं तुझं काय असं वाटतं भेटतंय का?
तुम्हाला काय वाटायचं ते वाट.
काय बघा हे डोक्याला ताप. पैसा घालवल्याशिवाय फायदा नाही, सारखं पैसं सांगतो. ही आजारी पडोस तर दुसरं आहे, दुसरं आहे तर तिसरं आहे, तिसरं आहे तर चौथा आहे. मी अजून आजारी पडत नाही, कधी तर पडतो आजारी. कसं झाले, काम कमी पण बोलणं जास्त झाले, वटा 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 जास्त झाले, त्यामुळे टेन्शन आले. अगं उठ, तुझ्यामुळं मला भावाचं सुद्धा बोलणं खाऊन यायला लागले बघ, तुझ्यामुळं केवळ. माझा भाव सुद्धा मला फडाफडा बोलायला लागलाय.
भावाला भावासारखं बोलणं झालं तर भाव हवेत असतो.
उठ. काय
भावाला वाटत तर भाऊजाला इथं घरीच मारली पाहिजे.
अगं तुझ्यामुळं माझ्या भाव रागावर आला, मला म्हणतो तुझं सॉंग करायला लागला.
अरे स्वागाला तू टक टकोर घालू माझं.
काय डोक्याला ताप व्हायला, कोणा एक ना धडण बारा वर्षी द्या असं झाले, लय अवघड झाले.
तुम्ही डाळ नसले माझी.
जगाव की मरावंसं असं वाटायला लागलंय. पण जन्म हा एकदाच असतो, पुन्हा पुन्हा जन्म नसतोय. जीवन एकदाच आहे, पुन्हा पुन्हा नाही. हाय तवर सगळ्यांची काळजी घेतली पाहिजे. काय करायचं?